नमस्कार मित्रांनो, सध्याच्या काळात मालिकेला खूप महत्त्व दिलं जात आहे. सध्या स्टार प्रवाहावरील मालिका मन धागा धागा जोडते नवा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काल या मालिकेचे शेवटचे शूटिंग पार पडले आहे. सार्थक आणि आनंदीची ही भूमिका प्रेक्षकांची आवडती बनली होती. ही गोड जोडी सर्वांना आवडत असे. मात्र अकरा ऑक्टोबरपासून ही मालिका निरोप घेतल्यानंतर उदे ग आंबे उदे ही मालिका सुरू होत असल्याने दहा ऑक्टोबर रोजी मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा शेवटचा एपिसोड प्रसारित करणार आहेत. नुकतंच आनंदी ही भूमिका साकारलेली अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर हिचा शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ शेअर करत सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. यावेळी आनंदी प्रचंड भावूक झाली होती. तिचे अश्रू अनावर आले. या मालिकेमध्ये अभिनेत्री मयुरी देशमुख आलेली तेव्हा या दोघांच्या प्रेमात दुरावा आला. त्यामुळे या मालिकेचा पडता काळ सुरू झालेला. मिळालेल्या माहितीनुसार मालिकेचा टी आर पी घसरला होता. त्यामुळे स्टार प्रवाहावरच ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या मालिकेने पाचशे भाग सुद्धा गाठले नाहीत. जे प्रेक्षक ही मालिका पाहत होते ते आता नाराजगी व्यक्त करताना पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका
पाहताय का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.